तर आता आमचे निम्मे कांदे खराब होऊन गेले, कांदे ठेवून काही फायदाच झाला नाही.
हा का, म्हणजे अवघड परिस्थिती. येत्या काळात काय वाटतं मग, कांदे जर खराबच होत राहिले?
आता पहिल्यांदा जो भाव विकत होता तोच भाव आता बी विकतोय आता ना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 23 June 2025, वार सोमवार, सकाळचे वाजले 8:30 ते 8:45. आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची पण आवक मापतच आहे. काही विशेष आठवड्याचा पहिला दिवस असून पण विशेष एवढं काही आवक नाही. आवक आहे तेवढीच आहे, 600 ते 800मध्ये आवक असेल. ग्राउंडवरती पण 4 ते 6 लाईनीची आवक आहे ट्रॅक्टरची. बघू बाजारभाव जाणून घेऊ. आणि आजची काय परिस्थिती मित्रांनो, शनिवारी थोडे बाजारभाव डाऊन होते, तर आज काय निघताय बाजारभाव ते पण आपण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभावाचा एक सरासरी अंदाज येऊन जाईल. आणि नाफेडची पण काय परिस्थिती, आजची खरेदी चालू झाली की नाही ते पण आपल्याला बघायला मिळेल. आणि चालू झाली असेल तर काय खरेदीने भाव माल खरेदी करताय ते पण आपल्याला बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव पिंपळगाव बसवंताचे. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण ट्रॅक्टरमधील सगळे बाजारभाव जाणून घेऊ. हायेस्ट लोएस्ट सगळे बाजारभाव बघायला मिळतील. आणि आपण पिकअपचा पण 5-6 मिनिटानंतर व्हिडिओ टाकलाय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आजचे सरासरी कांदा बाजारभाव तुमच्यापर्यंत येऊन जातील. व्हिडिओ जाणून घेऊ. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये पहिलंच नगे क्वालिटी बघू शकता. किती गेला माऊली? 1511. कुठला आहे कांदा? तालुका देवळा तालुका. ठीक आहे. 1511 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, 1511. चाळीमधला आहे का? ठीक आहे, धन्यवाद. सुपर क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची, कलर चांगला आहे कांद्याला, डबल पत्तीमध्ये ट्रॅक्टरमधलाच कांदा आहे. किती गेला? किती गेला माऊली? 1670 रुपये, 1670. क्वालिटी बघू शकता कांदा. कुठला कांदा आहे दादा? ओके, धन्यवाद. सुपर क्वालिटी डबल पत्ती मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 40-45 प्लस साईज आहे. ड्राय माल आहे पूर्णपणे. किती गेला माऊली?
1711.
1711 रुपये, 1711. पावती मित्रांनो, 1711. हरण टेकडी कुठं हो दादा? सुरगाणा. ठीक आहे. गोल्टी किती गेली?
615 रुपये गेलेले.
615 रुपये. बारीक गोल्टी मित्रांनो, हरण टेकडीची. ठीक आहे, हरण टेकडी सुरगाणा, 615. बाकी कांदा साठवले का दादा? काय हो गेले दादा? 1531, 1531 रुपये. आपण मित्रांनो गावठी कांद्यामध्येच क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1531 रुपये, 1531 ॲव्हरेज माल आहे. हरण टेकडी सुरगाणा. याचं बियाणं कोणतं राहतं दादा? घरगुतीच बियाणं. ठीक. माऊली किती गेला? 1506, 1506 रुपये. हा पण ॲव्हरेज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, हरण टेकडी 1506. किती गेली दादा रिजेक्शन? 915 रुपये. कुठले? वडाळी. टॉप क्वालिटी मित्रांनो, सुपर क्वालिटी, जबरदस्त माल आहे. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये पूर्णपणे. किती गेला आता? किती गेला? 22 गेला का? शेतकरी शेतकरी किती गेला? दाखवा भाऊ. 2201 रुपये, 2201 रुपये. Super quality. बेंतीपाडा कुठं आला दादा? कुठलं? कळवण आहे का? ठीक आहे, धन्यवाद. किती गेला दादा? किती गेला?
1599.
1599, म्हणजे 1600ला 1 रुपये कमी गेला फक्त. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, ड्राय कलर. कुठला आहे दादा?
शिंगाशी.
तालुका?
कळवण.
कळवण तालुका. चाळीमधला आहे का?
नाही.
बाहेर होता. ठीक. भाऊ, किती गेलो हा? किती गेला? 15 किती?
15 52.
15.5 रुपये. कुठला आहे कांदा? तालुका? कळवण तालुका. चाळीमधला आहे का दादा? ठीक. खराब निघताय का माल काढताना?
नाही.
नाही निघते. ठीक आहे, धन्यवाद. सुपर क्वालिटीमध्ये कलर चांगला आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता कांद्याचा. मीडियम साईजमध्ये 40-45 प्लस साईज आहे, पण ड्राय माल आहे एकदम. किती गेला दादा?
1552.
1552. कुठला आहे कांदा? सुक्याण्याचा कांदा आहे. 1552. बियाणं कोणतं आहे काका याचं?
हे कोणतं आहे?
घरगुती. ओके.
कोणता?
हां, त्यांचा आहे का? 1595 रुपये गेला. ठीक आहे. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता, कलर बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची. किती झाला माऊली? 1999, 2000 झाला जवळपास. 2000 रुपये झाला. सुपर क्वालिटी. कुठला आहे काका कांदा? कुठं? तालुका? सटाणा. बियाणं कोणतं याचं? ठीक आहे भाऊ, काय परिस्थिती आहे आजची मार्केट सरासरी?
काय अडचण? चांगली परिस्थिती.
ओके, चालेल, धन्यवाद. 1560. कुठला आहे दादा कांदा? बहादुरीचा कांदा आहे. गोळा साईज मध्ये 1560 रुपये गेला, 1560 रुपये.
कांदे भरपूर साठवेले, पण कांदे खराब व्हायला लागले. भावाची काही अपेक्षाच नाही आता.
हा ना, भाव वाढतील का नाही यावर्षी? काय वाटतं?
भाव यावर्षी काही सांगता येत नाही अजून. तर आता आमचे निम्मे कांदे खराब होऊन गेले. कांदे ठेवून काही फायदाच झाला नाही.
हा का, म्हणजे अवघड परिस्थिती. येत्या काळात काय वाटतं मग, कांदे जर खराबच होत राहिले?
आता पहिल्यांदा जो भाव विकत होता तोच भाव आता बी विकतोय. आता नाफेड चालू पण काहीच फायदा नाही.
म्हणजे काढले काढले तेव्हा पण तोच भाव विकत होता, आता पण तोच भाव विकतोय सोडून.
आता तोच भाव विकतोय. तेव्हा सडून निम्मे कांदे सडून या भावात विकताय आता.
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. 1351, 1350. कुठला आहे कांदा? तालुका? सटाणा. ठीक. माऊली, हा 1000 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, रिजेक्शन मध्ये थोडा. क्वालिटी बघू शकता. वनारवाडी का? किती गेला माऊली हा? सावरपाडा.
व्हिडिओ कोण इथं आलो.
किती गेला मग? 19 किती?
1890 इथं गेलं.
भाऊ, किती गेला?
1880.
1880 रुपये. 1900ला 20 रुपये कमी गेले, 1880 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले आहे आता? हा, दावसान.
सावरपाडा. ठीक. 1602 रुपये, 1602. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये, मीडियम साईज मध्ये. गाव करंजाळी.
करंजाळी.
गोल्ट आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. किती गेली? 801. कुठले दादा? ठीक. हा पण सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्येच आहे. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज आहे, 55 साईज. किती गेला दादा? 1880, 1880 रुपये, 1900ला 20 रुपये कमी. कुठले दादा कांदा कुठले? 1711 रुपये. गाव?
एकला रे.
एक 1481 रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्ती, रेड कलर. भाऊ किती गेला?
1675.
1675 रुपये. गाव?
कनकापूर.
कनकापूरचा कांदा आहे, 1675 रुपये. याच्या आधी आणला होता का कांदा?
2000.
किती कधी गेला होता?
शुक्रवारी 2000 गेला.
गुरुवारी का? ठीक आहे. 1391 रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. 1400ला 9 रुपये कमी, 1391 रुपये, 1391. पिंपळनेरे. हा पण मोठ्या साईजमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 16 किती? 1682 रुपये, 1682. भंडारपाडा. तालुका कोणता दादा आपला? कळवण, सटाणा. ठीक. गेलो माऊली.
1503.
1503 रुपये, 1503. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्येच कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे. साकरोड. तालुका कोणता आहे दादा? तालुका कोणता आहे आपला? निफाड. निफाडचा आहे का? गाव कोणतं?
साकोरा.
ठीक आहे, साकरोड. याची क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, कलर चांगला आहे, मिडियम थोडा मिक्स आहे कांदा, मोठा मिडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता. भाव बघू काय गेला आपण. 1452 रुपये, 1450 रुपये झाला ॲव्हरेज माल आहे. वडाळी नजीक. पिकअपचे कांदा लिलाव चालू झाले मित्रांनो. बघू बाजारभाव जाणून घेऊ. क्वालिटीनुसार सगळे बाजारात तुमच्यापर्यंत येतील. काय भाव गेला दादा? 1611 रुपये, 1611 रुपये गेला. मीडियम साईजमध्ये कलरफुल माल आहे. कुठले काका?
कसबे
कसबे सुकिण्याचे. याचं बियाणं कोणतं आहे आपल्या कांद्याचं?
समर्थ.
ठीक आहे, धन्यवाद. 1470 रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1470 रुपये. कुठले दादा? शिंदवडचा कांदा आहे. ठीक आहे, 1470 रुपये. चाळी मारला का दादा?
1590.
1590, 1600ला 10 रुपये कमी गेला. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये. साईज बघू शकता, 45-50 प्लस. कुठले काका? गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी मोठी साईज मध्ये जम्बो माल आहे. क्वालिटी बघू शकता, 55-60 प्लस साईज आहे सगळी. 16 किती गेला दादा?
1600. 1600.
ठीक आहे, 1600 गेला पूर्ण, 1600 रुपये. कुठले काका?
दरेगाव.
तालुका?
सटाणा.
सटाणा. ठीक आहे. 15 किती? पुरा 15. ठीक आहे, हा 1500 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1500 रुपये. गाव कोणता दादा? 1600 रुपये. 1600. कलर मध्ये माल, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1600 रुपये. गाव कोणतं माऊली?
ठीक, धन्यवाद. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कलर बघू शकता कांद्याच्या, डार्क कलर आहे, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, साईज पण चांगली, 55 प्लस. किती गेला माऊली? हो गेला
1900.
1900 रुपये. ठीक आहे, 1900 रुपये झाला पूर्ण. 1900 रुपये, 1900. गाव कोणता दादा आपला?
सावरपाडा.
सावरपाडाचा आहे. ठीक. 15 किती? 15च का बरोबर? ठीक आहे, 1500 रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. गाव कोणता माऊली? 14 किती?
14.
ठीक आहे, 1400 रुपये, 1400 रुपये ॲव्हरेजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा?
वडनेर भैरव.
वडनेर. 600 रुपये. गोल्टा साईज आहे मित्रांनो, गोल्टी क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज. कुठली दादा गोल्टी? 680, 700ला 20 रुपये कमी. कुठली गोल्टी? करंजाळी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, कलर थोडा खाकी कलरमध्ये. 1411, 1411 ना?
1400.
कुठला आहे कांदा? खेरवाडीचा कांदा आहे. ठीक आहे, 1411 रुपये. 1501. कुठला आहे कांदा? कांदा कुठला? ठीक आहे, चिंचखेडचा कांदा आहे, 1501 रुपये.
1380 रुपये गेलेला आहे.
1380. कुठला आहे कांदा? ठीक आहे, पाड्याचा कांदा आहे, 1380 रुपये, 1400ला 20 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. चाळी मारलं का? 1056 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, रिजेक्शनमध्ये माल आहे हा. 1056 रुपये. क्वालिटी हलकी आहे, खादीपेक्षा थोडी चांगली क्वालिटी, कपडा आहे वरती कांद्याला. चोपडा माल आहे मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 45-50 प्लस साईज आहे. किती गेला? 16 किती? ठीक आहे, 1611 रुपये, 1611. क्वालिटी आहे, सुपर क्वालिटी. कुठला आता कांदा कुठला? 1576 रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कोकणी कांदा आहे. 1500, तालुका दिंडोरी तालुका. ठीक आहे, 1576, 5.75 रुपये. ओके. क्वालिटी 601 रुपये, 601 रुपये गोल्टी झाली मित्रांनो, बारीक गोल्टी. कुठली दादा? 801 मित्रांनो, सुपर क्वालिटी गोल्टी आहे, कलर चांगला आहे गोल्टीला. कुठले काका? तालुका सटाणा. 801 रुपये. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली? 1552, 15.5 रुपये झाला. क्वालिटी चांगली, डबल पत्ती. गाव कोणतं दादा? सय्यद पिंपरी. हा किती गेला?
1451.
1451, चाळीमधलाच मित्रांनो, 14.5 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1580, 1580 रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. 1600ला 20 रुपये कमी. कुठला आहे आता कांदा?
तामासवाडी.
याच्या आधी आणला होता का? काय भाव गेला होता?
1800.
कधी?
3-4 दिवस झाले.
शुक्रवारी.
शुक्रवार शनिवार.
ठीक, धन्यवाद. भाऊ किती गेला? 1422 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा दादा?
15.
1501 रुपये, 1501. क्वालिटी सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये आहे आपण. मीडियम साईज कांदा आहे. कुठले दादा? तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. सुपर क्वालिटी जी आहे मित्रांनो, बाजारभाव थोडेफार कमीच आहे गेल्या आठवड्यापेक्षा. या बाजारभावात पहिलाच दिवस आहे, त्या मानाने आज बाजारभाव कमी चालत आहे. 2000च्या आसपास जे माल जात होते ते आज काही काही माल 16, 17, 18 रुपयेपर्यंत गेले. 100, 200 रुपये ते 300 रुपयेपर्यंत आज मार्केट डाऊन आहे मित्रांनो. शनिवारच्या सारखंच मार्केट आहे. सरासरी बाजारभाव थोडीशी घसरण आहे. बघू पुढील उद्या मंगळवारपासून काय बाजारभाव राहत आहे, त्याच्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. आजचे बाजारभाव सरासरी चालू आहे मित्रांनो, 12 रुपयापासून तर 2200 रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळेल. सरासरी बाजारभाव चालू आहे 14, 13पासून 14, 15, 15.5, 16 रुपयेपर्यंत सरासरी. आणि गोल्टीचे पण बाजारभाव मित्रांनो 500, 600, 700, 800 रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाले. अशा प्रकारची कांदा बाजारभाव परिस्थिती आज राहिली. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.